नमस्कार मित्रांनो, आता आम्ही किवळ्यामध्ये आहोत आणि किवळ्यामध्ये तुम्हाला बा- एका बाजूला दिसेल फुटपाथवरती लोक भाजी विकतायत आणि एका बाजूला तुम्हाला टोलेजंग टॉवर दिसतील, इमारती दिसतील. मला इथून हे काय सांगायचंय की या सर्व बघा, आपल्याला जगण्यासाठी रोज भाजीपाला लागतो. एवढ्या मोठ्या शहरामध्ये किवळ्यामध्ये एवढ्या बिल्डिंग उभ्या केल्यात, पण एक भाजी मंडई साधी इथल्या नगरसेवकांना, इथल्या अधिकाऱ्यांना उभी करता आलेली नाही. त्यामुळे बिचाऱ्यांना बघा, हे सगळं फुटपाथवरती सगळी दुकान आहेत. मित्रांनो, आमची अशी म- या संदर्भातलं मागणी आहे की या परिसरासाठी कायमस्वरूपी एक भाजी मंडई असली पाहिजे, जेणेकरून या के टाउन असेल, ही अरिस्टो बिल्डिंग असेल, बाकी सगळा जो किवळ्याचा परिसर आहे नव्याने डेव्हलप झालेला, हजारो इथं फ्लॅट आहेत, परंतु भाजी घेण्यासाठी लोकांना हक्काची जागा नाही आणि भाजी विक्रेत्यांना सुद्धा आपल्या हक्काचं कुठेही दुकान लावावं अशी जागा नाही. आम्ही तुम्हाला हे सगळं फिरून आणि डायरेक्ट ग्राउंडवरती येऊन आम्ही दाखवतो बरं का. उगाच स्वप्न नाही, हवेत नाही किंवा काल्पनिक बोलणे नाही. या लोकांचे प्रश्न आहेत, याही लोकांचे प्रश्न आहेत. खरं तर प्रशासनाने यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारचं मार्केट, बरं मार्केटचं आरक्षण गेलं कुठं? भाजी मंडईचं आरक्षण कोणी खाल्लं? त्याच्यावर बिल्डिंग कोणी बांधल्या? बरोबर, चारशे तेवीस आरक्षण आहे त्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये, त्यातली किवळ्यामध्ये सात आठ आरक्षण आहेत. ही कोणी ढापली, याच्यावरती कोणी ताबे मारलेले आहेत? हे सगळं गडबड काय? इथे भाजी विकायला लोकांना जागा नाही आणि भाजी घेण्यासाठी लोकांना सुद्धा मंडई नाही, असा सगळा प्रॉब्लेम आहे. सिद्धे माझ्यासोबत प्रभाग क्रमांक सोळा किवळे मामुर्डी वाल्हेकरवाडी गुरुद्वारा या प्रभागाचे दोन्ही उमेदवार आमच्या सोबत येतं, सचिन शिंदे आणि इंजिनियर सचिन शिंदे आणि प्राध्यापक डॉक्टर राजेश वाडेकर राव वटकर. तर सचिनजी, तुम्ही ह्या प्रभागाचे आता इच्छुक उमेदवार आहात आणि इथून नगरसेवक म्हणून तुम्ही गेल्यानंतर या प्रभागातील ह्या भाजी मंडईचा प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या डोक्यात काय काय प्लॅन आहे?
नमस्कार. अ, माझं सर असं म्हणणं आहे की या प्रभागात आणि रावेतमध्ये असलेल्या स- बऱ्याच ठिकाणी जवळपास सहा ते सात आठवडे बाजार भरले जातात आणि अशा पद्धतीने रस्त्यावर मंडया बांधल्या जातात.
हा. हा.
त्यामुळं लोकांना जर सोय मिळाली तर लोक भाजी घ्यायला येणार. लोकांची चूक नाहीये, हा, लोकांची पण चूक नाही आणि भाजीवाल्यांची पण चूक नाहीये.
शिवाय अपघात पण होऊ शकतो. हा.
पण ज्यांनी या या जा- जागेचा किंवा या एरियाचा विकास केला ते कुठं निष्क्रिय झाले, कुठं फेल झाले?
हा. हा. हम्म.
याच्यामध्ये फेल झाले की त्यांनी ज्या आरक्षित जागा होत्या त्या आरक्षित जागेवर डेव्हलपमेंट केलीच नाही, त्या आरक्षित जागा तशाच ठेवल्या.
हा. ना. हा.
लोकांना आज इथं नाही म्हणलं ना, महात्मा फुले भाजी मंडई जशी मंडईतली महात्मा फुले भाजी मंडई आहे तशा पाच ते सहा भाजी मंडई एका रावेतमध्ये पाहिजे.
हा. हा. हा, पुण्यातली. हा. ओके.
पंच्याहत्तर हजार लोकांना तुम्हाला ऍटलीस्ट दहा हजार लोकांना एक भाजी मंडई, अशा पद्धतीने भाजी मंडई झाले पाहिजे.
हा. हा. हा.
म्हणजे करून जेणेकरून ह्या लोकांना तिथं उदरनिर्वाह मिळेल, लोकांना व्यवस्थित तिथं जागा मिळेल, त्याच्याने सुरक्षितेचा प्रश्न किंवा ऍक्सिडेंट होणार नाही, लोकांना चालताना त्रास होणार नाही.
हा. हा.
म्हणून आपल्याला चांगल्या पद्धतीने जर आपण भाजी मंडया दिल्या तर हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात.
हा.
आणि मला काय म्हणायचंय की फक्त आठवडे बाजार हा एकच दिवस माणसांनी शॉपिंग करायची का?
हा.
माणूस आठवडाभर शॉपिंग करू शकतो ना, त्याच्या सोयीनुसार त्याच्या वेळेनुसार शॉपिंग करू शकतो.
हा.
पण हे काय झालंय माहितीये का, संध्याकाळी तुम्ही सहा ते दहा या आठवडे बाजार भरला जाईल आणि तेव्हाच शॉपिंग करा.
हम्म.
हा कुठला निर्णय, हा कुठला कायदा आहे?
हा.
मला सकाळी नाही संध्याकाळी नाही जमत, मला सकाळी शॉपिंग करायची. पण हा
फ्रेश भाजी मिळणार नाही, फ्रीज मध्ये कोंबा, त्याची लाईट बिल वेगळी भरा, हा
आणि ल- हा त्रास सगळ्या लोकांना, बाकीच्या, म्हणजे हे total failure of governance, total failure of the existing politicians, total failure of existing you know या सगळ्या लोकांनी, ज्या लोकांनी सत्तेत आहेत, पॉवर आहे, त्या पॉवरचा त्यांनी प्रॉपरली यूज नाही केला.
हा. हा
फक्त आणि फक्त आरक्षित जाग्यांवर घोडं रेंगत ठेवलं, सगळे भिजत गोंगडं ठेवलं. आणि डीपी जो आहे, विकास झाल्यावर डीपी बनतोय. म्हणजे हे तर एवढं जोक आहे की ऑलरेडी विकास झाला आणि हे पंधरा वर्षापूर्वीच्या अ, याच्यावर डीपी बनवत होते.
हा हा हा
अरे तिथं ऑलरेडी बिल्डिंग बनलेली आहे, मग आता तुमचं काय म्हणणं आहे का तिथं काय परत काय वेगळं आरक्षण टाकायचं का?
हा
म्हणजे आपण एवढे बॅकवर्ड आहेत, आपण एवढे मागासलेले आहेत, म्हणजे जातीने नाही, आपण विचाराने पण एवढे मागासलेलो आहे की आपल्याला खरंच की कसं प्रोग्रेस झाली पाहिजे, कशी डेव्हलपमेंट झाली पाहिजे, याच्यासाठी हे केलं पाहिजे. त्याच्यामुळे सर आठवडे बाजारचा प्रॉब्लेम इथंच नाही, अख्ख्या रावतमध्ये, अख्ख्या पिंपरी चिंचवडमध्ये असा फोफाळलेला आहे, असा फोफाळलेला आहे की याच्यावर राजकारण आणि लोकांना फक्त बांधून ठेवलेलं आहे.
या दुकानांवर काही लोकांची दुकानदारी अवलंबून आहे.
आणि मला सांगा, इथं समोर लोकांनी जर करोडो दोन करोडचे दुकानं घेतली आहेत आणि समोर जर भाजी विकली तर त्या माणसाचं दुकान भाड्याने जाणार नाही ना. त्या माणसाला पण प्रॉब्लेम आहे ना, तो प्रॉपर्टी टॅक्स भरतोय, तो लाईट बिल भरतोय, तो मेंटेनन्स भरतोय आणि इथं तुम्ही जर केलं तर त्याला ते प्रॉब्लेमॅटिक आहे.
हो हो हा बघा, एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधायच्या पण साधे भाजी मंडईची व्यवस्था करू शकलेले नाहीत आणि लोकांना रस्त्यावरती भाजी घ्यावी लागते, धुळीमध्ये भाजी घ्यावी लागते, अपघात होऊ शकतात. एक के टाऊन नावाची एवढी मोठी बिल्डिंग आहे, इकडे अरिस्टो नावाची बिल्डिंग, एवढ्या सगळ्या बिल्डिंग्स आहेत. अजून नवीन बघा त्या बिल्डिंग होत आहेत. एवढं सगळं घरं उभी करतायत, एवढ्या इमारती बांधतायत, सगळ्या पुढाऱ्यांचे आहेत बरं का, पालिकेच्या अधिकारी आणि पुढाऱ्यांचे आहेत, फक्त नागरिकांच्या जीवाची काही काळजी नाही आहे. वटकर, तुम्ही या प्रभागाचे नगरसेवक झाल्यावर काय करताल?
आता हे जे आपण पाहिलेलं आहे आत्ता भाजी मंडई, सरांनी जसं दाखवलेलं आहे, एका साईडला टोलेजंग बिल्डिंग आहे, एका बाजूला सगळे भाजी विक विक्रेते आहेत.
हा
आता भाजी विक्रेते आणि ह्याच्यामध्ये हार्डली तीस ते चाळीस फूट नाही आहे. तीस ते चाळीस फूट मध्ये गाडी पार्किंग करायची कुठे?
हा हा इथे पार्किंगचा इश्यू का, रस्त्यावरती भाजीपाला खरेदी करायचा.
जे कस्टमर येणार आहेत तर त्यांनी रस्त्यावरती रस्त्यावरती भाजीपाला खरेदी करायचा आणि त्यांनी पार्किंग कुठे करायची? त्यांनी पार्किंग केली की इथे मोठा ट्रॅफिक जाम होतं आणि हे नेहमीच राहिलेलं आहे ट्रॅफिक जामचा प्रॉब्लेम. आता सरांनी आणि सिद्धे साहेबांनी जे सांगितलेलं आहे की आपण हे आरक्षित जी जागा आहे त्या आरक्षित जागेत का डेव्हलप करत नाही आहे? आतापर्यंत आरक्षित जागेमध्ये बिलकुल डेव्हलप केलेलं नाही आहे. तर आमच्याकडे एक मोठा प्लॅन आहे की त्या प्लॅनमध्ये आरक्षित जागेमध्ये भाजी मंडई, पार्किंग आणि सेक्युरिटी याचा संपूर्ण प्लॅन आपल्याकडे रेडी आहे. तो प्लॅन आम्ही इम्प्लिमेंट करू आरक्षित जागेमध्ये.
आमचे सोळा प्रभागातील हे दोन्ही नगरसेवक महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर हे रस्त्यावरचे ज्या काही आठवडे बाजार आहेत ते आपण बंद करूया, त्यांना व्यवस्थित चांगलं मैदान देऊया, सुरक्षित त्यांना गाड्या लावण्यासाठी कायमस्वरूपी जागा मिळाली पाहिजे, तिथला कचरा उचलला गेला पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे, या नागरिकांना रोज फ्रेश भाजीपाला मिळाला पाहिजे, ट्रॅफिक सुद्धा जाम झाली नाही पाहिजे आणि कोणत्याही नागरिकाला भाजी घ्यायला आला पन्नास रुपयाची आणि पंधराशे रुपयाची पावती फाडली ट्रॅफिकची, असं व्हायला नको, याची सुद्धा आम्ही काळजी घेऊ. त्यामुळे रावेत असेल, किवळे असेल, मामुर्डी असेल, वालेकरवाडी गुरुद्वारा आणि एकंदरीत पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळीकडे आपण अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी आरक्षण आहे त्या त्या ठिकाणी भाजी मंडई करू. शेतकऱ्याच्या मालाला पण हमी भाव मिळेल आणि इथे राहणाऱ्या बिल्डिंगमध्ये लोकांना सुद्धा ताज्या फ्रेश भाजीपाला मिळेल, कोणताही अपघात होणार नाही, स्वच्छ ताजं सगळं मिळेल, रस्त्यावरती ट्रॅफिक जाम होणार नाही, पोलिसांची फाईन भरायची गरज पडणार नाही. यासाठी आपण सगळ्यांनी मस्तक चालवायचंय, पुस्तक चालवायचंय. चालवा मस्तक, निवडा पुस्तक, या दोन्ही उमेदवारांचं चिन्ह. आणि आमच्या पालिकेमध्ये सात उमेदवार उभे आहेत, आठ, दहा, अकरा, सोळा, चोवीस अशा सर्व प्रभागांमध्ये आमचे उमेदवार आहेत, त्यांचं निशाणी पुस्तक. आपण मस्तक चालवा, पुस्तक निवडून द्या. हे सात शिलेदार पुरेसे आहेत आपले महानगरपालिकेमध्ये सर्व भ्रष्टाचार रोखून धरण्यासाठी आणि या शहराचं सिंगापूर करण्यासाठी. त्यामुळे नगरसेवक बना, भ्रष्टाचार खाना, तरच या शहराचं सिंगापूर होईल. एक काळातील आशिया खंडातील महान श्रीमंत महानगरपालिका आठ हजार कोटीच्या एफ डी गायब आहेत, बावीस हजार कोटीचं कर्ज आहे, म्हणजे तीस हजार कोटी नुकसान करून या शहराचं काय वाट लागलेली आहे ते दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला नवीन माणसं पाठवावी लागतील. इंजिनियर आहेत, प्राध्यापक आहेत, आम्ही सगळे असे सुशिक्षित उमेदवार दिलेले आहेत. या सगळ्यांना निवडून देऊन या शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण महानगरपालिकेमध्ये यांना प्रचंड बहुमताने पाठवा, अशा प्रकारचं आपल्याला नम्र विनंती आहे, आव्हान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.